घाटकोपर पूर्व विधानसभा क्षेत्रात आमदार पराग शहा यांच्या पुढाकाराने जनआंदोलनाचे आयोजन. घाटकोपर पूर्व विधानसभा क्षेत्राचे सेवाभावी आमदार पराग शहाजी यांच्या पुढाकाराने दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी परिसरात वाढत चाललेल्या अनधिकृत फेरीवाले तसेच चुकीच्या दिशेने व नियमबाह्य वाहन चालवणाऱ्या चालकांमुळे निर्माण झालेल्या वाहतूक धोक्यांविरोधात सर्वसामान्य नागरिक एकत्र येऊन आपला ठाम जाब विचारण्यासाठी जनआंदोलनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी राजू बर्गे, आमदार पराग शहा, कल्पेश कोपटे, सागर जगताप, धर्मेश गिरी, विद्याविहार रहिवासी संघटनेचे अध्यक्ष किरण कांबळे आणि संजय महाडिक, लॅन्झी डिसोजा, संदीप बने, दीपक पारेख असे अनेक सहकारी आणि प्रवासी या ठिकाणी एकत्र जमा झाले होते. सोबत पोलीस प्रशासन देखील उपस्थित होते. पोलीस निरीक्षक डाके साहेब देखील होते. तसेच तमाम भाजपचे कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित होते.
ठिकाणी स्थानिक रहिवासी म्हणून आहोत. आज इतकी वर्ष आम्ही या विभागात राहतो आहोत, पण या विभागामध्ये यापूर्वी कधी अशी दहशत बघितलेली नव्हती. खरं तर रोजगार हा सगळ्यांना हवा आहे, पण या रोजगाराच्या खाली, या रोजगाराच्या नावाखाली इकडे गुंडागर्दी, तसेच इकडे गलिच्छपणे बोलणे, महिलांसोबतही एकदम रूडली बोलणे, या गोष्टी आम्ही अनुभवलेल्या आहेत. इकडच्या महिलांचा उद्रेक यासाठीच होतो आहे की या ठिकाणी म्हणजे दिवसा ढवळ्या बाजूने जरी महिला जात असेल तरी आया बहिणींच्या विविध अंगांची उपा म्हणजे उप उपदेश करून बोललेल्या गोष्टी होत आहेत आणि ते देखील त्यांना जराही लाज वाटत नाही. इथे नशेत असतात. पोलीस प्रशासन येतं त्या टायमाला फक्त ते तेवढ्यापुरती थातूर मातूर कारवाई होते, परंतु त्याच्यामध्ये त्यांना युनिफॉर्म दिसत नाहीत. या ठिकाणी जे शेअरिंग ऑटोवाले आहेत त्यांचे काही नियम धाब्यांवरती टाकून कलेक्शनच्या नावाखाली चौथी आणि पाचवी सीट भरली जाते. त्यामुळे सुरक्षेचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा मुद्दा उत-, उपलब्ध होतोय. लोकांना इकडे जाण्या येण्यासाठी वाट राहिलेली नाही, कुठल्याही प्रकारची लाईन व्यवस्थित नाही आणि इनलिगली रिक्षा स्टँड इथे थाटून ठेवून इतरांचं दुकान पोट भरण्याचं या ठिकाणी चालू आहे, एवढं आम्हाला निक-, नक्की कळलेलं आहे. म्हणून आम्ही याच्या विरोधात पाऊल उचललं आहे. आम्ही पोलीस प्रशासनावरती आम्हाला भरोसा आहे. जर त्यांनी ठरवलं, एक पर्सेंट जरी ठरवलं तरी ही कारवाई झाल्याशिवाय त्यांना काही म्हणजे करता येणार नाही. आणि या कारवाईनंतर सगळेजण एकदम चिडीचूप होतील आणि व्यवस्थित लाईनमध्ये येतील. आमचा विरोध त्यांच्या पोटापाण्याच्या प्रश्नावरती नाही आहे. आमचा विरोध आमच्या इकडे चाललेल्या त्यांच्या गलिच्छपणाला, त्यांच्या या इनलिगली अनधिकृत त्यांच्या या रिक्षा स्टँड उभारलेल्या आणि त्यांच्या या बिनका बेकायदेशीरपणे चाललेल्या रिक्षांना याचा आम्हाला विरोध आहे.
याच्यावरच आम्ही ह्या आजचा हा या ठिकाणी उभं राहून निषेध व्यक्त करतोय. पोलीस प्रशासन, महानगरपालिका आम्हाला नक्कीच समर्थन करेल असा आम्हाला विश्वास आहे.
मी विद्याविहार रहिवासी संघाचा इथला अध्यक्ष आहे आणि ह्या गावचा मी इथला रहिवासी आहे. इथं जे होत असलेलं जो आता तुम्ही माझे इतर काही सहकारी होते त्यांनी त्या गोष्टी तुम्हाला बोललेल्या आहेत, त्याचा सुतोवाच पुन्हा करणार नाही. आमची मागणी पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेंना एवढीच आहे की पोलीस प्रशासनानं इथं सजग राहावं, जी वाहतुकीची कोंडी होते त्याच्यावरती उपाययोजना करावी. आणखी एक मागणी आहे, इथं वाहतूक इथं बीट एक पोलीसची बीट असली तर थोडासा त्याच्यावरती लोकांच्यावरती प्रभाव पडेल. आणि महानगरपालिकेला जे महानगरपालिकेचे निर्माणाधीन इथं उड्डाणपुलाचं काम चालू आहे, रस्ता रुंदीकरण इथं करून द्यावा की जेणेकरून ट्रॅफिकची समस्या इथे सॉल्व्ह होईल. लोकांना येण्या जाण्यापासून जे त्रास होतोय त्याच्यामध्ये रिक्षा चाला, आम्हाला कोणाच्या पोटावरती पाय द्यायचा नाही. आम्ही हे कोणतं जन आंदोलन उभं केलेलं नाही. एक स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार इथं साहेब आले आणि आम्हाला ज्या व्यथा होत्या त्या आम्ही त्यांच्यासमोर मांडलेल्या आहे. आम्हाला कोणाला नाही, आम्हाला व्यथा मांडणे हा आमचा अधिकार आहे, कारण लोकप्रतिनिधी त्याच्यासाठीच असतात की लोकांच्या व्यथा सॉल्व्ह करण्यासाठी. आणि आमची एवढीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाने इथं एक पोलीस बीट उभी करावी किंवा गस्तीचे जे पोलीस आहेत त्यांची संख्या वाढवावी. आमदार साहेबांना पण केलेल्या या संदर्भात बोललेलो आहे विद्याविहार रहिवासी संघातर्फे, या तर्फे आम्ही त्याची मागणी करतोय.
केलं केलं आमदार साहेबांना बी केलं, पोलीस स्टेशनला बी केलं, कोण काय लक्ष देत नाही.
वारंवार पोलीस स्टेशनशी पत्रव्यवहार केलेले आहेत आणि आता एक तुमच्या मा माध्यमातून आम्ही आणखी हे सांगू शकतो की इथं महानगरपालिकेनं लवकरात लवकर जो उर्वरित रस्ता आहे त्याचं रुंदीकरण करावं आणि मुंबई पोलीसचे जे वाहतूक शाखा आहे आणि शहर पोलीसची घाटकोपरचे जे हे आहे पोलीस ठाणे आहे यांनी इथं त्यांचं गस्त वाढवला तर इथली परिस्थिती आटोक्यात येण्यासारखी आहे आणि ही होईल ही अशी आमची आशा आहे.
पोलीस बी उभे राहतील, मोबाईलवर बसतात, ते तिकडे म्हणून तेल लावायला लागू दे. पोलीस बी ठेवले ते पोलीस मोबाईलवर खेळत बसतात. आम्हाला माहिती आहे पोलीस असतात.
या इथे आज पोलिसांना कळवल्यानंतर आमदार पराग शहांनी प्रशासनाला कळवलं की इथल्या इथं मोठे प्रॉब्लेम आहेत, लोकांच्या अडचणी भरपूर आहेत, रिक्षावाले ऐकत नाहीत, फेरीवाले ऐकत नाहीत, महिलांच्या अंगावर गाड्या टाकतात, ते नशेमध्ये असतात. यासाठी आमच्या आमदार साहेबांनी प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला सांगितलं होतं. त्यानुसार आम्ही इथं आलेल्या पोलीस डिपार्टमेंटच्या आणि प्रशासनाच्या लोकांना आम्ही त्यांची माहिती देण्यासाठी इथं आलो की बाबा इथं अशा अशा प्रकारचं हे चालतं, लोक ऐकत नाहीत, रिक्षावाले ऐकत नाही, फेरीवाले ऐकत नाहीत, त्याच्यामुळं तुम्ही त्यांना कंट्रोल करा. हे आम्ही त्यांना सूचित करून दिलं, त्यांना कंट्रोल करायचं सांगितलेलं आहे. आणि त्यांनी आम्हाला हा विभाग हा तुम्हाला इथं त्रास होणार नाही याची आम्हाला ग्वाही दिलेली आहे. निष्प्रभ निष्प्रभ ठरलं आहे असं म्हणण्यापेक्षा इथं कंट्रोल करता येत नाही आहे आणि इथं कंट्रोल होत नाही म्हणून सर्व या जी जी जनता उभी आहे या सगळ्या जनतेने आमदार साहेबांकडं प्रश्न मांडला की साहेब इथं ऐकत नाहीत. आमदार साहेबांनी ताबडतोब प्रशासनाला सांगितलं, प्रशासनाला इथं बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यानंतर त्यांना कल्पना दिली की हे बघा हे काय चाललंय. त्यानंतर नक्कीच ते त्याच्यावर कारवाई करू असे म्हटलेले आहेत.
आम्हाला इथून त्या तिकडे त्या बाजूला जायला होत नाही असं, आणि आम्हाला उलटे बोलतात की तुम्ही तू बघून चालायचं, म्हणजे आम्ही बघून चाला, तुम्ही रिक्षा कशी घेऊन येणार? आणि आम्ही इकडचेच आहे मुंबईचे ख्रिश्चन, आम्ही कुठे जाणार गाव देश सोडून? तुम्ही माझे सेवन्टी नाईन आहे, तेच तुम्ही रिक्षा आता बघा बस चालले, बसवाल्यांना आहे का जायला रस्ता? हां, आज आम्ही वयस्कर बायका कशा जाणार इथून? चिरागनगर जाऊन पण आलो चिरागनगरला, आमची एनशी पण नाही घेतली. आता खराब शिव्या येतात माझ्या तोंडात.
सांगायचं आहे की माणसांना बघून तुम्ही असं वागा, काही कोणी पण येतात जातात ते बघत नाही आणि माणसांना कसं पण वागून जातात आणि बोलून पण जातात. तसं व्हायला नको आहे, कारण आपल्याला इथंच राहायचं आहे आणि इथंच बघायचं आहे. पण ते बाहेरचं माणसं येऊन इथं का लोकल नागरिकांना एवढं हैराण करून जातात ते व्हायला नको आहे.